सोलापूर शहरातील कर्णिक नगर भागातील स्वातंत्र्य सैनिक नगरलगत असलेल्या महानगरपालिकेच्या मालकीचे असलेल्या लिंगराज वल्याळ क्रीडांगणात क्रिकेट स्पर्धा भरविल्या जातात. स्पर्धा जिंकल्यानंतर कर्णकर्कश डॉल्बी लावून जल्लोष केला जातो. यामुळे स्वातंत्र्य सैनिक नगरमधील ज्येष्ठ आजारी वयोवृद्धांना खूप त्रास होत असून आयुक्त साहेबांनी तात्काळ क्रिकेट आयोजकांवर डॉल्बी लावण्यास मनाई करण्यात यावी, अन्यथा देशाच्या स्वातंत्र्यासाठी झटलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांना संवैधानिक पद्धतीने रस्त्यावर उतरावे लागेल, असा इशारा स्वातंत्र्य सैनिक नगरातील स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांनी दिला आहे.
तर तिथं लाऊडस्पीकर वगैरे काही लावू नये, डी जे वगैरे काही लावू नये. मी पेशंट आहे, हार्ट पेशंट आहे आणि माझ्या घरात लहान मुलं आहेत, त्याच्या सगळ्यांना त्रास होतो. त्याच्यामुळं महा महानगरपालिकेला विनंती करा विनंती करू आम्ही सांगतो, हे डी जे वगैरे आवाज हे बंद करावं. मोठमोठ्या आवाजात लावत असतात आणि हा मा मैदान क्रिकेट खेळण्यासाठी नाही आहे, व्हॉलीबॉल खेळण्यासाठी मैदान केलेलं आहे. वल्याळ मैदान असं नाव आहे तिथं. आणि मी माझ्या शेजारीच मैदान आहे, त्यांना मी तोंडी सांगितले त्या लोकांना, तरी ते ऐकले नाही. म्हणजे मारामारी व्हायचा प्रसंग होता, आम्ही मागं हटलो. त्याच्यामुळं आम्ही महानगरपालिकेला हे विनंती करत आहोत, हे बंद व्हावं. आणि
सिद्धाराम बिराजदार, स्वातंत्र्य सैनिक रहिवासी आहे आणि आमच्या शेजारी वल्याळ ग्राउंड आहे. वल्याळ ग्राउंडवर क्रिकेटच्या सामन्याच्या वेळी मोठमोठ्या आवाजात डी जे आणि स्पीकर लावला जातं. त्याचा आमच्या रहिवाशांना खूप त्रास होतो. आमच्या बहुतेक घरामध्ये लहान मुलं आहेत, हार्ट पेशंट आहेत, वयस्कर माणसं आहेत, त्यांना विश्रांतीमध्ये खूप अडचण होते. महापालिकेला विनंती आहे की त्यांनी या खेळाच्यासाठी फक्त खेळासाठी वापर करण्यात यावा आणि डी जे साऊंड, लाऊडस्पीकर या अशा कुठल्याही आवाजाचा त्रास होईल असं काहीही करण्याची परवानगी देऊ नये, ही महापालिकेला विनंती आहे.
वल्याळ क्रीडा मैदान स्वातंत्र्य सैनिक नगरच्या शेजारचं मैदान आहे. महापालिकेच्या अखत्यारीतलं हे मैदान आहे. या मैदानामध्ये शहरातले काही लोक, पूर्व भागातले काही मंडळ टुर्नामेंट घेतात आणि हे टुर्नामेंट विनापरवाना घेतले जातात असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. स्वातंत्र्य सैनिक नगरच्या अत्यंत शेजारी चिटकून एक दहा फुटाच्या अंतरावर हे मैदान आहे आणि या टुर्नामेंटमध्ये असं होतं आहे की एखादा टुर्नामेंट जर क्रिकेट मैदान क्रिकेटचे सामने घेतले जातात आणि संध्याकाळी पाच साडेपाचच्या टायमाला जो मंडळ जिंकतो आहे तो डी जे लावून नाचतो आहे, ओरडतो आहे, मग शॅम्पूच्या बिअरच्या बाटल्या उचलून फेकाफेकी करतात, अचकट उचकट घोषणा दिल्या जातात. इथल्या आमच्या स्वातंत्र्य सैनिक नगरच्या रहिवाशांना आणि कर्णिकनगरच्या रहिवाशांना याचा आम्हाला फार त्रास व्हायला लागलेला आहे. या संदर्भात आज आम्ही माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांना देखील निवेदन दिलेलं आहे, कारण त्यांचं कंट्रोल असणं आवश्यक आहे, पण त्यांचं कंट्रोल आहे मैदानावर नाही असं निदर्शनाला आलेलं आहे.
कारण हे मैदान चोवीस तास खुलं असते. संध्याकाळी सहा साडेसहा सात नंतर तर ह्या मैदानावर तळीरामाचा हायदोस चाललेला असतो. लोकं येतात, बाजूला कोपऱ्यात बसतात, एखाद्या ह्याच्याखाली झाडाखाली दारू पितात, निघून जातात. अशी परिस्थिती असताना ह्यां महापालिका याच्यावर कुठल्याही प्रकारचं कंट्रोल नाही, त्यांचा शिपाई देखील तिथं नाही आहे. हे आज आम्ही अतिरिक्त आयुक्त पवार साहेबांच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे. त्याने या संदर्भात आम्ही निर्णय जरूर घेऊ असं देखील आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यानंतर जेल रोडचे आमचे पी आय राऊत साहेब यांना देखील भेट घेतली. राऊत साहेबांना सगळी कल्पना दिली की इथे डी जे लावला जातो आहे आणि हा डी जेला विना विना परवानगीचा डी जे लावला जातो आहे. परवाच्या वेळेस एक आठ दिवसाखाली असाच डी जे लावला होता. आमच्या सदस्यांनी तक्रार केली, पोलीस लोकं आले आणि तो डी जे बंद केला आणि त्यानंतर ताकीद दिली की यापुढं विनापरवाना जर केला तर आम्ही जप्त करू. आज आम्ही दिलेलं आहे. राऊत साहेबांनी देखील आम्हाला सांगितलं, जेल रोडचे निरीक्षक शिवाजीराव राऊत साहेब यांनी देखील सांगितलं, आम्हाला शब्द दिला की हे जर झालं नाही तर या संदर्भात आम्ही जरूर योग्य आता निर्णय घेऊ. आणि मी एवढं सांगेन, मनपा आयुक्त आणि जेल रोड पोलीस चौकीला आम्ही आज रितसर एक नागरिक म्हणून आम्ही आज आम्ही निवेदन दिलं आहे. देशासाठी लढणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांचे परिवार आहेत हे आणि त्यांना असं त्रास होत असताना आपण आम्हाला मदत करावी अशी अपेक्षा मी त्यांनी केलेली आहे. आणि जर महापालिकाने जर पोलीस खात्याने जर या संदर्भात योग्य जर पाऊल उचललं नाही तर स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसदारांना रस्त्यावरून महात्मा गांधीच्या विचारांना आम्हाला आंदोलन करावं लागेल.